नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर पहा, आरोग्यसेवक या पदासाठी शैक्षणिक पात्रता बघणार आहोत आपण. 40%साठी किती लागणार आहे आणि 50%साठी कोणती शैक्षणिक पात्रता लागणार आहे, तर संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला आपण सविस्तर समजावून सांगणार आहे की कोणत्या पदासाठी काय शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर पहा, सर्वप्रथम आपण आरोग्यसेवक पुरुष 40%साठी बघणार आहोत. तर पहा, इथे काय दिलेलं आहे, विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांतर परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार ज्यांनी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी असणारा 12 महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केलेला नसेल, बघा नसेल म्हटलेलं आहे, तर अशा उमेदवारांनी सदर प्रशिक्षण नियुक्तीनंतर 3 संधीत यशस्वीरित्या पूर्ण करणे आवश्यक राहील. तर तुम्हाला मी शॉर्ट सांगतो विद्यार्थी मित्रांनो की या पदासाठी आरोग्यसेवक पुरुष 40%साठी जे विद्यार्थी 10वी उत्तीर्ण असतील आणि त्यांना एक सब्जेक्ट विज्ञान असेल, म्हणजे 10वीला सर्वांनाच विज्ञान विषय असतो, जो मराठी मीडियममधून शिकला असेल, कोणत्याही मीडियममधून शिकला असेल तर त्याला विज्ञान विषय एक सब्जेक्ट असतो, तर हे सर्व विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर बघा, तुम्हाला जॉईनिंग झाल्यानंतर 12 महिन्याचा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी असलेला 12 महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला 3 संध्या देण्यात येणार आहे, म्हणजेच तुम्ही 3 वर्ष जवळपास 3 वर्षात ते पूर्ण करू शकता. त्यानंतर बघा, इतका फरक समजला की सर्वच विद्यार्थी जे 10वी पास आहे ते विद्यार्थी 40%साठी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर पुढील जे आहे 50%साठी बघा, आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी. आता बघा, इथे विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांतर परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमाअंतर्गत हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी म्हणून 90 दिवसांचा अनुभव धारकांना प्राधान्य देण्यात येईल. बघा, इथे काय म्हटलेलं आहे, प्राधान्य देण्यात येईल म्हणजेच काय, जो विद्यार्थी 10वी उत्तीर्ण आहे तो तर भरूच शकतो, पण ज्यांच्याकडे 90 दिवसाचा हा कोर्स केलेला असेल किंवा त्यांचा अनुभव असेल त्या विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात येईल. म्हणजेच काय, तर बघा, उदाहरणार्थ तुम्ही 10वीवर फॉर्म भरला आणि एका विद्यार्थ्यांनी 10वी प्लस हा 90 दिवसात त्याच्याकडे अनुभवधारकाचं सर्टिफिकेट आहे. तर बघा, सर्वप्रथम या ज्याच्याकडे 90 दिवसाचा अनुभव आहे त्याला प्राधान्य देण्यात येईल. हा जर तुमच्या जिल्ह्यामध्ये जिथे तुम्ही फॉर्म भरला तिथे उपलब्ध झाला नाही तर विद्यार्थी मित्रांनो, जो फ्रेशर आहे, जो फक्त 10वी आहे त्याला घेण्यात येईल. इतकी बाब लक्षात आली. ज्यांनी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी असणारा 12 महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केलेला नसेल तर अशा उमेदवारांनी सदर प्रशिक्षण नियुक्ती नंतर 3 संधीत यशस्वीरित्या पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी सुद्धा सेम अट ठेवलेली आहे त्यांनी की 3 संधीमध्ये तुम्हाला तो 12 महिन्याचा कोर्स पूर्ण करायचा आहे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा. आणि इथे सुद्धा तेच दिलं आहे, फक्त 50%साठी एवढा फरक आहे की तुम्हाला 90 दिवसाचा हंगामी फवारणी कर्मचारी म्हणून तुम्ही काम केलेलं असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. म्हणजेच काय, यासाठी सुद्धा तुम्ही जे 10वी उत्तीर्ण असतील ते भरू शकता, पण इथे प्राधान्य 90 दिवसावाल्यांना देण्यात येईल. आणि इथे जो 40% आहे इथे कोणताही जो 10वी उत्तीर्ण आहे फक्त तो फॉर्म भरू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या दोनमधला फरक समजलेला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.